तर नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि बघू शकता आम्ही आता कोलेगावहून निघालेलो आहे. आता अ, कोनगावपर्यंत आता आलेलो आहे. सी एन जी आता सी एन जी भरायचं गाडीमध्ये. आणि सोबत बघू शकता अजय जगताप, पाठीमागे रुपाली जगताप, कविता जगताप बसलेली आहे. आणि आता आम्ही इथून नाशिक, नाशिकहून आम्ही आता लग्नाला जाणार आहे.
आज
आजची आहे उद्या उद्या काय.
उद्याला.
तर बघू शकताय आता सी एन जी गॅस भरण्यासाठी आलेलो आहे आणि खूप मोठी अशी लाईन इकडे लागलेली आहे. बघा इकडे सी एन जी गॅस आणि त्या साईडला बघू शकताय बस स्टॉपच्या त्या साईडला बसलेले क- रुपाली आणि कविता तिकडे बसलेले, अजय बसलेले आहे गाडीमध्ये. मी गाडीच्या खाली उतरलेलो आहे. ऊन पण खूप आहे एकदम. तर बघू शकताय सी एन जी भरून झालेला आहे.
तिकडून गेले का?
जागा चेंज करून घेतली आता या दोघांनी. आमची जागा जी तीच आहे, आम्ही चेंज नाही केली.
चला, दरवाजा लागला आहे का?
लागलाय लागलाय. तर चला आता आम्ही निघालेलो आहे इथनं पेट्रोल पंपहून. काहीच आम्ही आता लागलो आहे कसारा घाटाला.
गाड्या मोठ्या हळूहळू.
अरे, घाट आहे ना तो घाटात. हम्म? गाडी.
तेच ना मग.
हम्म.
तो एवढा फिरी जातच नाही ना, मोठ्या मोठ्या गाड्या जातात नाही गाडी पाटील.
हम्म आउटसाईड आहे. तो ना पाव ना मुंबई ना मधना पुढे अजून.
या महिन्यात.
पुढच्या महिन्यात असेल,
प्रगती ते आले का घरी का ग?
हा,
पुढच्या महिन्यात असेल.
पुढच्या महिन्यात असेल.
हा,
हम्म.
अजून उद्याचं लग्न आहे त्यांना.
जाऊ पाय पडायला.
तू बोललीच नाही ना शेवट त्यांना?
येता हा येताना
केला होता ना फोन.
केला होता का?
बांडुल्यांना जाऊया.
काय म्हणे मग?
टाइम आहे का?
केला होता.
का कामाला जायचं होतं ना.
येताना मग काय झालं, घेऊन घ्या सुट्टी.
काय काय
सुट्टी काय, मी आता कायमच्या सुट्ट्या काढणार, तू काय टेन्शन नको घेऊ ते. काय झालं? हा, तुमसारखं बिंदास होईस मी आता डायरेक्ट.
मग मग काय?
तुम्ही काय वर्षात बिंदास.
बिंदास होई जाणार नाही.
त्याने चिकारी बुद्धी आहे.
मग मी कुठे एवढी आहे, मी बी तसाच आहे ना.
अरे बापरे, हा का बच्चे गाडी बालिश का टाका मला.
हम्म. त्याने
बा.
सांगा नाही जो काय चिकारी दोन चार पोराचा बाप आहे मी.
त्या चिकारी बुद्धी आहे तुमने आली, तुमने अजून आलेच म्हणजे दोन चार या पोराचा बाप राहिला, पण चिकारीच म्हणता येईल ना. आमना आमना दिमाग नाही.
आमना दिमाग नाही. तुझं तुझं शेत कुठे दिमाग तुले?
म्हणजे आमना दिमागच नाही.
आमनासारखा दिमाग नाही असं बोलायला काय असं
म्हणजे आपला दिमाग नाही, चिकार आहे असं.
तुला तुला तर आहे का दिमाग? त्याला सांगते दिमाग नाही. हा,
हम्म, तुम्हाला तर लई दिलंय देवाने कसं.
दिमाग नसतं तर एवढी प्रगती झाली असती का?
मग अं, बायकोला शिव्या घालायचे दिमाग नाही.
बिझनेस टाकायला
ते तर करते आमनं ती पार पाडायला लागायचे आपले.
हम्म.
त्यांच्या होत नाही.
मजा आहे का?
चप्पल घेऊन जा मला गोटीला गाडी घेऊन.
चालवा चालवा माय झोप तू.
चालताय ना?
गोडीला गाडी घेऊन
हा बोलला गाडी
कुठं जायचं कविता?
गोडीला
गोडीला
गोडीला गाडी. हो हो, कुठे गोटीला?
गोटीला आहे ना चप्पल.
चल, मी पण घेऊन घेते एक.
त्यांनी मला एक वेळेस घेऊन दिली होती.
दे तू इथं भांडण लावून आमचा वेळ घे.
नाही, मला पण घेते ना मी.
बघितलं, म्हणून ते सांगत होतो गप्प बस.
याच्यात मग मा- पाय मुरगळला माझा, डायरेक्ट सुजून गेलेला आहे.
नाही नाही काय नाही, गाडी नाही थांबणार आले आडे.
माहिती आहे का?
म्हणून सांगत होतो कविता,
मी लगेच वर थांबणार नाही पाया ना मी. तुम्ही म्हणता पुढे थांबतो मग.
तुला थांबवलं नाही जाय, तुला तेव्हा म्हणून तिकडे जाय उघड उघडा मग तर गया नाही.
हा नको नको, टाईम राहणार आडे नका, टाईम राहणार आले नका.
म्हणून कविता तुला बोललो होतो गप्प बस असं.
टाइम आहे.
ते डायरेक्ट उतरायचीच मी आडे कसारा घाटला ये बोमटा
हा.
कसारा घाट गया पण घाटिंग
माणूस काय काय आटे बी
माकड.
कोण भाऊ असेल.
काय?
हा तुम माय तुम भाऊ तुम काका तुना चुलता तुना सगळ्यात.
गरजू आहे. गरजू, अण्णा, कल्पना मम्मी.
कविता.
कल्पना मम्मी.
मी नाही जाणार, मला पोहता नाही येत.
कुठं?
गाडी घेतल्यापासून गाडी घेतल्यापासून फायदा आहे पण कविता ना.
ते जाऊन त्यांच्या वॉटर पार्क.
मग
त्यांना पोहता येतं त्याच्यात, मला नाही येत पोहता.
नाही नाही म्हणत बरोबर बस ती.
पुढं
कुठे का
गाडी गाडी घेतल्यापासून फायदा झाला ना तुझा.
नाही ना. कसला?
मग मस्त कुठं पण फिरायला जाते.
तिने गाडी तिने तिने गाडी बाबा गाडी लागणंच बंद होऊ दिली नाही तर नुसती गाडी लागे.
हं? हा, नवीन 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 तर
दंगडा होतात का काय
हा, गाडी डायरेक्ट लागली.
नवीन नवीन चालू होतं, एसी नका लावू, हे नका लावू.
नाही हा दंगडा नाही दंगडा होतात का काय ते समजा मार्ग नाही तुझ्या.
नाही हं.
नाही हा.
गाडी पहिले लागायची मला, पण आता काय माहिती काय होत.
नाही हा.
मग आता का लागत नाही? हा.
आता ही स्वतःची आली आहे ना.
हम्म.